शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाची अशी अपडेट आहे. शेतकऱ्यांना आता केंद्र सरकारकडून 12 लाख रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, या व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल की आता शेतकऱ्यांना 12 लाख रुपये कसे काय मिळणार, हा सुद्धा तुम्हाला मोठा प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, आता 2 दिवस अगोदर एक व्हिडिओ आपण टाकला होता की शेतकऱ्यांचं शेतामधील जे पीक वाळलं होतं किंवा पावसाने जो कालखंड लोटला होता, त्या कालखंडामुळं शेतकऱ्यांच्या शेतामधील पीक वाळल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळं केंद्र सरकारने शेतकऱ्यांना या आर्थिक अडचणीमध्ये काही महत्वाचे बदल करून शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला होता आणि या संबंधित तलाठी कार्यालयामध्ये याचे अर्ज सुद्धा भरणं सुरू झाले होते. तर मित्रांनो, याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी अशी कमेंट केली होती की सर, एखादा व्हिडिओ असा बनवा की शेतकऱ्यांना मोठी रक्कम मिळेल, शेतकऱ्यांना शेतीसोबत काही महत्वाचा जोड व्यवसाय करायचा असेल तर शेतकऱ्यांना काही त्या ठिकाणी फायदा होईल किंवा शेतकऱ्यांना ते लोन जर घेतलं तर त्या ठिकाणी काही अनुदान मिळेल, असा व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, त्या शेतकऱ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, भारत हा कृषी प्रधान देश असल्यामुळं आपल्या भारतामध्ये जवळपास बहुतांश नागरिक शेती हा व्यवसाय करतो. शेती हा व्यवसाय करताना शेतकऱ्यांना किती अडचणींना सामोरं जावं लागतं, तर हे फक्त शेतकरी सांगतो. परंतु मित्रांनो, अद्यापही असे बरेच शेतकरी आहेत की शेतीसोबत जोड व्यवसाय करून चांगलं उत्पन्न सुद्धा काढताना दिसत आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा ठरणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही शेतकरी असाल आणि अद्यापही आपल्या या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा, हाच हेतू मित्रांनो आपल्या या युट्यूब चॅनलचा आहे. त्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, हे 12 लाख रुपयाची नेमकी योजना तरी काय आहे, हे आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये समोर पाहणारच आहे. परंतु मित्रांनो, सविस्तर माहिती पाहण्याआधी ही नेमकी योजना काय आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारची नाबार्ड बँक ही नाबार्ड बँक बँकेपैकी एक सर्वात महत्वाची बँक आहे. या बँकेकडून शेतकऱ्यांना विविध प्रकारचं लोन प्रोव्हाइड केलं जातं आणि त्या लोनच्या स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना 33% अनुदान सुद्धा दिलं जातं. तर मित्रांनो, नाबार्ड बँकेकडून ही महत्वाची योजना सुरू केली आहे. या अगोदर शेतकऱ्यांना 3 ते 4 लाख रुपये लोन या बँकेमार्फत दिलं जात होतं आणि या लोनच्या स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना 33% अनुदान सुद्धा दिलं जात होतं. तर मित्रांनो, ही योजना सुद्धा नाबार्ड बँकेची आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना जे 3 ते 4 लाख रुपये लोन दिलं जात होतं, त्या लोनमध्ये आता बढोतरी करून शेतकऱ्यांना आता 12 लाख रुपये लोन मिळणार आहे. तर मित्रांनो, हे 12 लाख रुपये लोन कसं मिळणार, यासाठी अर्ज कसा करायचा, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समोर पाहणारच आहे. तर मित्रांनो, त्याआधी आपल्याला या ठिकाणी कोणकोणती कागदपत्र लागणार, चला पाहूया सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ही योजना ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळं हा अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीत करायचा आहे. अर्जाची प्रत तुम्हाला नाबार्डच्या बँकेमध्ये मिळून जाईल किंवा तुम्हाला झेरॉक्सवर सुद्धा अर्जाची प्रत मिळणार आहे. त्याचबरोबर नागरिक हा ग्रामीण भागातला असणं गरजेचं आहे. अर्जदाराकडे स्वतःचं आधार कार्ड, पासबुक, राशन कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्याही अर्जदाराचं एखादं जर प्रशिक्षण झालेलं असेल किंवा त्यांना जर दूध डेअरीचा व्यवसाय केलेला असेल तर त्यांना त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये शेतीसोबत जोड व्यवसाय वाढावा हाच उद्दिष्ट लक्षात घेऊन केंद्र सरकारने हे 12 लाख रुपये लोन देण्याचा निर्णय घेतला आहे.
तर मित्रांनो, अर्ज ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळे तुम्हाला हा अर्ज ऑफलाईन पद्धतीत बँकेत सादर करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नाबार्ड बँकेवरून 12 लाख रुपये कर्ज घेऊन तुम्ही दुग्ध व्यवसाय सुद्धा टाकू शकता किंवा तुम्ही पोल्ट्री फार्म सुद्धा टाकू शकता किंवा तुम्हाला दुधाचा व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही शेतामध्ये गाय असो, म्हशी असो किंवा बकऱ्या असो, असे जे दुधाळ जनावर आहे, हे दुधाळ जनावर या पैशामधून तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला दुधाळ जनावर घेणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही नाबार्ड बँकेकडून सुद्धा हे दुधाळ जनावर घेऊ शकता. अशा प्रकारे केंद्र सरकारची ही सर्वात महत्वाची योजना असून तुम्हाला 12 लाख रुपयापर्यंत मित्रांनो लोन मिळू शकतं. या अगोदर 6 लाख रुपये ते सहा, सॉरी, या अगोदर 6% ते 9% व्याज शेतकऱ्यांना द्यावं लागत होतं, परंतु या व्याजामध्ये सुद्धा सवलत केली असून तुम्हाला फक्त 3% व्याज त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर या अगोदर 25% अनुदान त्या ठिकाणी दिलं जात होतं, तर 25% अनुदानावरून आता 50% अनुदान या योजनेमध्ये वाढवण्यात गेलं आहे. त्यामुळे ही योजना शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याची आहे. ज्या शेतकऱ्यांना शेतीसोबत जोड व्यवसाय करायचा आहे, त्यांना दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर त्यांच्यासाठी ही योजना एकदम महत्वाची आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल, तुमच्या नजीकच्या नाबार्ड बँकेशी तुम्ही संपर्क करू शकता किंवा मित्रांनो, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाबार्ड बँकेची एक लिंक सुद्धा ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अधिक अधिक माहिती त्या ठिकाणी मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे 6 लाखापासून तर 12 लाख रुपयापर्यंत लोन तुम्ही मिळवू शकता आणि त्या इथेही तुम्ही 50% अनुदान सुद्धा त्या ठिकाणी मिळवू शकता. तर मित्रांनो, या योजनेचा परतफेडावा तुम्हाला कसा करायचा आहे? या ठिकाणी 10 वर्षाची परतफेड असून तुमच्या हिशोबाने तुम्ही हप्ते त्या ठिकाणी घेऊ शकता आणि संपूर्ण 10 वर्षापर्यंत तुम्ही ही लोन त्या ठिकाणी भरलं तर तुम्हाला 50% त्या ठिकाणी व्याज आणि 50% अनुदान सुद्धा मिळणार आहे. आणि जी 50% जी अनुदानाची मिळणारी रक्कम आहे, ही रक्कम तुमच्या खात्यावर जमा केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे 12 लाख रुपये तुम्ही त्या ठिकाणी कर्ज मिळवून जोड व्यवसाय करू शकता. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ तुमचा फायद्याचा ठरला असेल, त्यामुळे व्हिडिओ सेव्ह करून ठेवू शकता आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा कळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे. अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळावे म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.